हॅलो, नमस्कार. तर आज आपण मस्तपैकी छान छान गोड अशी शेवयांची खीर तयार करणार आहोत. सणासुदीला तुम्ही करू शकता. तर इकडे आपल्याला शेवया घ्यायच्या आहेत एक वाटी. पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, बदामाचे काप घेतलेले आहेत, त्यानंतर चारोळी घेतलेली आहे, वेलदोडे घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत. माझ्याकडे काजू अवेलेबल नाही आहेत, त्यामुळे मी काजू स्किप केलेले आहेत. तुमच्याकडे असतील तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. तर सुरुवातीला आपण प्रथम एका भांड्यामध्ये तूप घालून घेऊया. तूप थोडंसं तापलं तर त्याच्यानंतर आपण मनुके घालायचे आहेत. मनुके घातल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम मंद आचेवर ठेवायचे आहे, नाहीतर आपले मनुके करपू शकतात. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा. मनुके भाजल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच तुपामध्ये आता आपण चारोळी घालायचे आहे. चारोळी थोडीशी भाजून घ्यायची. चारोळी भाजत आली की त्याच्यामध्ये आपण शेवया घालून घेऊया. सणासुदीच्या दिवसांमध्ये आपण ही शेवयांची खीर लवकरात लवकर आणि झटपट करू शकतो. त्यामुळे आज विचार केला काहीतरी गोड खाऊया, म्हणून म्हटलं तुम्हाला सुद्धा शेवयांची खीर दाखवूया. तर इकडे आपल्या शेवया भाजत आलेल्या आहेत. त्यानंतर आता ते बदाम सॉरी आपण मनुके भाजून घेतलेले आहेत ते आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊया. मनुके टाकल्यानंतर आता आपल्याला साखर ॲड करायची आहे. साखर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स मिक्स करून घेऊया. इकडे मी दोन चमचे साखर वापरलेली वापरलेली आहे. वेलदोडे पावडर घालायचे आहे आणि त्यानंतर एक वाटी दूध घालायचं आहे. आपल्याला अर्धा लिटर दूध लागणार आहे, त्यामुळे हवे तेवढे घालू शकता तुम्ही. तुम्हाला जर जास्त पातळ नको असेल तर तुम्ही थोडंसंच वापरू शकता. आणि अशा पद्धतीने आता आपली मस्तपैकी शेवयांची गोड गोड आणि गरम गरम खीर तयार झालेली आहे. वरून आपण मस्तपैकी बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप घालून सर्व करूया. मला अजून थोडंसं दूध लागलेलं आहे, कारण मी पातळ बनवलेलं आहे, त्यामुळे मी परत एकदा पुन्हा एकदा एक वाटी घातलेला आहे. आणि बघू शकता किती छान अशी आपली शेवयांची खीर तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा कोणत्या तरी सणाला आणि मला नक्की सांगा. आणि अंजली रेसिपीजला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लाईक करा. Thank you. Bye.